सुखी होतो आम्ही पाहता निसर्गाचे चित्र, सुखी होतो आम्ही पाहता निसर्गाचे चित्र. वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वृक्ष आमचे मित्र, वृक्ष आमचे मित्र. धर्तीवरील वृक्ष हे पर्यावरणाचा महत्त्वाचा घटक आहे. विविध प्रकारच्या वृक्षांमुळे निसर्गाचे सौंदर्य फुलून दिसते. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात वृक्षांचे महत्त्व असतात. वृक्ष हे मानवाचे मित्र असतात. वृक्षांपासून मानवाला खूप फायदा होतो. तसेच वृक्षांपासून आपल्याला फल, फुले, भोजन आणि इंधन प्राप्त होते. त्यांच्यापासून आपल्याला खूप फायदा होतो. संत तुकाराम महाराजांनी वृक्षाचे मानवाशी असलेले नाते व वृक्षाचे महत्त्व सांगताना अतिशय सुंदर असा अभंग सांगितला आहे आणि तो म्हणजे वृक्षवल्ली आम्हा सोयरे. वंचेरी पक्षी सुस्वरे अलविती, अरे निसर्गावर प्रेम करा, एवढी बिघडे समतोल. अरे माणसावर प्रेम करा, मानवाचा जातोय तोल. प्रदूषणाची समस्या हा सर्व जगाचा चिंतेचा विषय बनलेला आहे. तलाव, विहीर, नद्या आणि यांचे पाणी दूषित झाले आहे. यांच्या जळलेली प्रेते, म्हशी नदी सोडणे, नाले, नाल्याचे पाणी नदी सोडणे, या सर्व कारणामुळे नदीचे पाणी दूषित होत आहे. या महाराष्ट्राला सुवर्ण बनवण्याचे अनमोल कार्य संत कवींनी केले आणि ते म्हणजे संत तुकाराम महाराज हे होते. येणे सुखे रुचे एकांताचा वास नाही गुणदोष, येणे सुखे रुचे एकांताचा वास नाही गुणदोष. हरिकथा भोजन परी विस्तार करून सेवरुची सेवरुची. वृक्षवल्ली आम्हा सोयरे ही संत ज्ञानेश्वर ओळ माझ्या मनात घर करून आहे, कारण ती आपल्या वृक्षांच्या नात्याशी असलेल्या आठवण करून देते. आमच्या घराच्या समोर एक जुना आंब्याचं झाड आहे. आम्ही लहानपणी तिथं खेळायचो. आजोबा म्हणायचे, अरे हे झाड आपल्या कुटुंबासारखं आहे. फळ, फुले, सावली आणि आपल्याला शुद्ध हवा देतो. धन्यवाद.